हरिओम. सद्गुरू मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या कथामालेतली 39वी कथा आपण ऐकतोय, श्री ललितकिशोरीजी आणि श्री ललितमाधुरीजी ह्या दोन बंधूंची. त्याचा दुसरा भाग आता आपण ऐकूया. आपण पाहिलं की अत्यंत श्रीमंत घरामध्ये ह्या दोघांचा जन्म झालेला होता, परंतु त्यांची या संसारामध्ये जराही आसक्ती नव्हती आणि आपण कधी एकदा वृंदावनामध्ये कायमचे राहायला जाऊ ह्याचीच ते वाट पाहत होते आणि त्यासाठी ते राधेची वारंवार प्रार्थनाही करत होते. असं म्हणता येईल की जणू काय वृषभानु किशोरीने म्हणजे राधाराणीने त्यांची प्रार्थना ऐकली किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये हा योगच होता की या वृंदावनच्या भेटीच्या घटनेनंतर 2-3 वर्षातच त्यांचे पितामह तसंच वडील आणि माता या सर्वांचाच स्वर्गवास झाला. लग्नाची बेडी तर या दोघांनीही अडकवूनच घेतलेली नव्हती. त्यामुळे आता वृंदावनला जाऊ नका असं म्हणणारे कोणीच राहिलं नाही. पण पितामह यांची अत्यंत मोठ्या प्रमाणात असलेली विपुल संपत्ती ही आता देखभाल करण्याची जबाबदारी या दोघांच्या वरती येऊन पडली. हे दोघंजण व्यवहारामध्ये पडलेले जरी नसले तरी अत्यंत हुशार आणि निरीक्षण असल्यामुळं व्यवहार चतुरही होते. त्यामुळे त्यांच्यासाठी हा काही खूप मोठा प्रश्न नव्हता, पण ही गोष्ट वेळ खाऊ होती. त्यांनी दोघांनी आपल्या या साऱ्या संपत्तीची व्यवस्थित व्यवस्था लावली आणि आता ते मनाने राधेच्या वृंदावनामध्ये जाण्यासाठी तयार झाले. राधेवरती त्यांचा अतिशय भरोसा होता, पण त्यांची धारणा अशी होती की तिच्याकडून काहीतरी आपल्याला संकेत मिळाला पाहिजे किंवा एखाद्या प्रकारचं निमंत्रण आपल्याला आलं पाहिजे राधा मातेचं. त्यामुळे जसा एखादा प्रियकर प्रेयसीच्या प्रतीक्षेमध्ये आतुर होऊन वाट पाहत राहतो, तसे हे दोघंजण आपल्या ह्या राधाराणीच्याकडून येणाऱ्या संदेशाची वाट पाहू लागले. त्यांना वृंदावनामधून आलेला प्रत्येक व्यक्ती हा आपल्यासाठी काही राधाराणीचा संदेश घेऊन आलेला आहे का असे वाटत असे. एकदा याच्यानंतर त्यांच्या भाग्याने त्यांच्या घरी श्री गल्लूजी महाराज हे उतरायला आले. वृंदावनातील श्री राधारमण मंदिरातील गोस्वामी यांचे हे मुकुटमणी होते. याच्या आधीच आपण त्यांचं चरित्र पाहिलेलं आहे.
या दोघांना वाटलं की जणू काय राधाराणींनी आपल्याला यांच्यातर्फे संदेशच पाठवलेला आहे. त्यामुळे ते येण्याच्या आनंदामध्ये श्री ललित किशोरीजी यांनी अत्यंत उल्हासाने एक कवन केलं. गोस्वामी आज यहाँ गल्लूजी आए है, वाह वाह है अजी वाह वाह है, स्वामिनी कृपा से भय मेरे मन भाए है, वाह वाह है अजी वाह वाह है, वृंदावन वास भई है हिय राहुल साए है, वाह वाह है अजी वाह वाह है, ललित किशोरी मनौ बोलिबे पठाए, वाह वाह है अजी वाह वाह है. अशा प्रकारे काव्यातून त्यांनी आपला आनंद प्रकट केला. श्री गल्लूजी महाराज हे खरं तर त्यांचे दीक्षागुरू नव्हते, परंतु त्यांच्यावरती या दोघांची खूपच श्रद्धा होती. त्यांचे गुरु होते श्री राधा गोविंद गोस्वामी. गल्लूजी महाराजांच्या नंतर काही दिवसांनी त्यांचे गुरु श्री राधा गोविंद गोस्वामी हे सुद्धा लखनौला त्यांच्या घरी आले. त्याच्यानंतर काही दिवस राहून ते जेव्हा वृंदावनला परत निघाले तेव्हा या दोघांनी आपल्या पूजेमध्ये असलेल्या श्री राधारमणजी यांचा विग्रह त्यांच्याबरोबर दिला आणि त्यांना सांगितलं की आम्हीही लवकरच वृंदावनामध्ये येण्याचा प्रयत्न करू आणि आम्ही जोपर्यंत येऊ शकत नाही तोपर्यंत कृपया आपण आपल्या स्वतःच्या देखरेखीमध्ये ह्या आमच्या परमेश्वराची या सेवेची व्यवस्था करावी. वृंदावनला त्यांचे गुरु श्री राधा गोविंदजी गेले आणि त्यांच्याबरोबर त्यांचे राधारमणजीही गेले. राधारमणजी म्हणजेच आपले श्रीकृष्ण यांनी वृंदावनला पोचल्यानंतर काही दिवसातच ललित किशोरीजी यांना स्वप्नात आदेश दिला आणि सांगितलं की आता तुम्ही दोघं लवकर वृंदावनला या आणि निधिवनच्या जवळ माझ्या राहण्यासाठी एका मोठ्या भवनाचं निर्माण करा, एक मोठं भवन बांधा. आता तर काय, राजरोस स्वतः श्री राधारमणजी यांनी स्वप्नात आदेश दिलेला होता. मग काय, आता वृंदावन येथे जायचं आणि निधिवन इथे राहायचं हा निश्चय झाला आणि त्यामुळे त्यांच्या हृदयमंचावरती आनंदाच्या लहरी उठू लागल्या आणि त्या आनंदाच्या लहरी अशा प्रकारे एका काव्यामध्ये प्रकट झाल्या.
वृंदावन को जाना हेली, वृंदावन को जाना है, वृंदावन को जाना हेली, वृंदावन को जाना है. रसिक रंगीले राधा मोहन तिन सो दिल लहिराना है, वृंदावन को जाना है. ललित किशोरी ने दृढ़ कर अब ये ही मन में ठाना है, वृंदावन को जाना है. ललित लता निधुबन के नीचे वहाँ ही ठीक ठिकाना है, वृंदावन को जाना है. एक नहीं मानेंगे अब हम वृंदावन जावेंगे, एक नहीं मानेंगे अब हम श्री वृंदावन जाएंगे. रूखी सूखी घी की चुपड़ी पावेंगे सो खावेंगे, वृंदावन जाएंगे. ललित किशोरी कोन कचोने परे कुंज गुण गावेंगे, वृंदावन को जाएंगे. अवलोकत छवि जुगल लाल को त्रिभुवन सुख बिसरावेंगे, वृंदावन को जाएंगे. अशा प्रकारे त्यांचं मन आता वृंदावनला कायमचं राहायला जायचं या गोष्टीमुळे आनंदाने भरून आलं. पण हे दोघं अतिशय व्यवहार चतुर होते. त्यांना माहिती होतं की वृंदावनाच्या मार्गावरती जंगल आहे आणि तिथे डाकू लुटेऱ्यांचं खूप भय असतं. म्हणून ललित किशोरीजी यांनी राधारमणजींच्या आदेशानुसार एक विशाल मंदिर निर्माण करण्यासाठी पर्याप्त धन जमा केलं आणि ते घेऊन जाण्यासाठी प्रथम त्यांनी एक शस्त्रधारी शिपायांची तुकडी आपल्याबरोबर येईल अशी व्यवस्था केली. मग सगळी प्रवासाची जय्यत तयारी झाली. भला मोठा लवाजमा आणि बरेचसे नोकर चाकर घेऊन संवत 1913 वैशाख शुक्ल त्रयोदशीच्या दिवशी हे दोघेही भाऊ आता वृंदावनाच्या यात्रेला निघाले. आता ते परत लखनौ येथे राहायला येणार नव्हते. त्यांचा प्रवास सुरू झाला. अत्यंत सुरक्षित प्रकारे आणि आनंदाने प्रवास पार पडला. ते जेव्हा व्रजभूमीच्या जवळ आले तेव्हा त्या सीमेच्या बाहेर पोचेपर्यंतच त्यांना अंधार झाला. त्यामुळे तिथेच त्यांचा शेवटचा मुक्काम झाला. तिथे तंबू राहुट्या नोकरांनी उभ्या केल्या आणि गाद्या वगैरे आतमध्ये पसरल्या.
नेहमीच्या शिरस्त्याप्रमाणे आपलं सगळं आवरून ललितकिशोरीजी हे बिछायतीवरती येऊन बसल्यावर नोकराने त्यांच्यासमोर हुक्का भरून आणून ठेवला. त्या हुक्क्याकडे पाहताना ललितकिशोरीजी यांना भान आलं की आपण आता वृंदावन येथे चाललेले आहोत, त्यामुळं आता आवश्यकतेपेक्षा आणखीन कुठल्याही गोष्टींचा सुखांचा उपभोग आता आपल्यासाठी वर्ज्य आहे. या दृढ निश्चयाने त्यांनी तो हुक्का लाथेने बाजूला केला आणि त्याच्यानंतर कधीही त्यांनी हुक्क्याला हात लावला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळं आवरून ते जेव्हा व्रजभूमीमध्ये निघाले तेव्हा अनवाणी पायांनी चालत त्यांनी व्रजभूमीमध्ये प्रवेश केला. वृंदावन इथे पोचल्यावरती पहिल्यांदा श्री राधारमण लालजी यांचं मंदिर, जे श्री गल्लूजी महाराजांचं होतं, तिथे जाऊन त्यांनी त्यांचं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर सध्यापुरतं राजा पटनीमल कुंज येथे त्यांनी निवास केला. त्यांच्याबरोबर काही नोकर तिथे राहिले आणि बाकी सर्व लोकांनी यमुनेच्या किनाऱ्यावरती मोठे मोठे तंबू उभे केले आणि ते तिथे राहू लागले. आता 1917 संवत माघ शुक्ल पंचमी या दिवशी निधिवनच्या जवळ एक भूमी खरेदी करून या शुभ अवसरावरती तिथे एका मोठ्या भवनाच्या निर्मितीची सुरुवात झाली. बांधकाम हे सगळं संगमरवरामध्ये होणार होतं आणि हे भवन अत्यंत विशाल असं बनणार होतं. या कार्यासाठी त्यांना 8 वर्ष लागली आणि 8 वर्षानंतर हे संपूर्ण बांधकाम त्यांच्या मनासारखं पूर्ण झालं. मग 1925 संवत माघ शुक्ल पंचमीला ललिता किशोरीजी हे आपल्या ज्याची ते नेहमी पूजा करायचे त्या श्री राधारमण यांच्या विग्रहाला घेऊन मोठ्या गाजत वाजत अतिशय मोठ्या समारंभाने त्या स्थानामध्ये त्यांनी प्रवेश केला. या स्थानाचं नाव त्यांनी ठेवलं ललित निकुंज. पण आजही शहाजी का मंदिर या नावानेच ते वृंदावनामध्ये विख्यात आहे. आणि आपल्या या व्हिडिओच्या ह्याच्यावरती जो फोटो आहे तो त्या मंदिराचाच आहे. हे मंदिर अजूनही वृंदावन येथे येणाऱ्या यात्रींचं आणि पर्यटकांचं आकर्षणाचं केंद्र बनलेलं आहे.
वृंदावनमध्ये श्री ललितकिशोरीजी यांचं मन आता एक क्षणसुद्धा भजन सोडून दुसऱ्या कशातही लागत नव्हतं, दुसऱ्या कशाकडेही जात नव्हतं, कुठलाही विचार त्यांच्या मनामध्ये येत नव्हता. ते सकाळी 4 वाजता उठत आणि शौच स्नान हे सगळं आटपून ते प्रथम ठाकूरजीची मंगल आरती करत. मग ठाकूरजींच्या समोर बालभोग ठेवून ते दैनिक भजनाला बसत असत. शृंगार आरतीच्या नंतर ठाकूरजींचा राजभोग त्यांच्या समोर घेऊन जाताना ते आपल्या त्या विशाल अशा मंदिरातला स्वयंपाकघरापासून ते ठाकूरजींच्या देवघरापर्यंत कीर्तन करत रोज जात असत. राधारमणजी यांची आरती करून त्यांना भोग दाखवून झाला की मग ते काही वेळ आपले गुरुदेव श्री राधा गोविंदजी यांच्या घरी जाऊन त्यांचा सत्संग करीत. तिथून ते कीर्तन करत करत आपल्या घरी येत असत. त्याच्यानंतर दुपारचा प्रसाद ग्रहण करून ते अगदी थोडीशी विश्रांती घेत असत. विश्रांती घेतल्यानंतर पदरचना करणे किंवा काही चर्चा करणे, नंतर पुस्तकांचं वाचन करणे, ग्रंथांचं वाचन करणे यामध्ये त्यांचा वेळ जात असे. मग संध्याकाळच्या आरतीची सगळी जबाबदारी आपल्या धाकट्या बंधूवरती देऊन ते स्वतः यमुना तटावरती जाऊन भजन करत असत. तिथे 2-2.5 तास भजन केल्यानंतर ते घरी परत येत असत. मग काही थोडंसं खाऊन ते पुन्हा भजन करायला बसत असत. ते भजन रात्री 12-1 वाजेपर्यंत चालत असे आणि पुन्हा पहाटे 4 वाजता उठायचंच असे. अशा प्रकारे उत्तम साधकाची जी दिनचर्या असावी तशी त्यांची दिनचर्या होती आणि रात्रीत केवळ 3-4 तासच ते झोपत असत आणि तेवढीच झोप त्यांना पुरत असे. ललितकिशोरीजी यांच्याबद्दल काय बोलावं? आता पुढच्या भागामध्ये त्यांचं जे व्यक्तिमत्व बहु आयामी असं जे व्यक्तिमत्व होतं, बहुगुणी असं जे व्यक्तिमत्व होतं त्याच्याबद्दल प्रथम आपण ऐकूया. हरिओम.